थांबा रे, गाडी जाऊ दे. ए थांबा.
अरे अँब्युलन्स वाला कोण आहे इकडे? अँब्युलन्स वाला श्रेयस बागमाळ्याचे, आपल्याला विनंती आहे अँब्युलन्स घेऊन लगेच अंकित कोचच्या घरात.
एक दोन तीन. आता सेमीफायनलचा गट सुटलाय, यानंतर अंतिम गट सुटेल. यामध्ये धावणारे स्पर्धक पुढील प्रमाणे: मनोहर जनार्दन ठाकूर नागाव बंदर, आमदार महेंद्र शेठ दळवी राजमाळा, महेश विष्णू वर्तक कवळेपारोडा, सादिकले बंधू नागाव, पुन्हा एकदा दुसरी गाडी सादिकले बंधू नागाव, वृषभ संतोष पाटील ढवर, तेलंगे बंधू फणसापूर, रवींद्र गोविंद पाटील जिराड. फायनलचे स्पर्धक पुढील प्रमाणे: मनोहर जनार्दन ठाकूर नागाव बंदर, आमदार महेंद्र शेठ दळवी राजमाळा, महेश विष्णू वर्तक कवळेपारोडा, सादिकले बंधू नागाव, पुन्हा दुसरी गाडी सादिकले बंधू नागाव,
गाडी एक नंबरला गेली.
वृषभ संतोष पाटील ढवर, तेलंगे बंधू फणसापूर आणि रवींद्र गोपा गोविंद पाटील जिराड.
अरे शाबास, जबरदस्त, मस्त मस्त. बाबूजी.
चला गाड्या परतीच्या मार्गाला आहेत, तो बैल हळूहळू हळूहळू बाहेर घ्या, हळूहळू बाहेर घ्या,
मैदानातून बाहेर घ्या बैल, बैल बाजूला घ्या.
अरे व्यसन पकडा बैलाची. अरे नेवला काय पकडला, व्यसन पकडा.
चला गाड्या परतीच्या मार्गाला आल्या, बाजूला. अरे गाड्या पळत येतात जोरात, समोरून समोरून गाड्या पळत येतात, बाजूला घ्या जरा.
गाड्या आल्या, गाड्या आल्या,
खाली उतर.
गाड्या आल्या, गाड्या आल्या परत.
बैल बाजूला घ्या.
बैल बाजूला येतो, गाड्या आल्या परत.
पाठीमागून गाड्या आल्यात, पब्लिकनी लक्ष ठेवा, पाठीमागून गाड्या आल्यात.
झाडाला आटा घाला म्हणून त्या.
इथे लक्ष ठेव, इथे लक्ष.
हा थांब जातोय. ते करतील बरोबर. झाडाला आटा घातला की राहिला तो.
बाबूची ना
पोटातून फिरले ना.
हम्म, आतून खूप.
बसले बसले, पण ते काय झालं, भाईंची गाडी पाठी आहे, भाईंची गाडी पाठी आहे, भाईंची गाडी पाठी आहे अजून. काय काढ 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 सूर्या, सूर्या काढ, सूर्या काढ, सूर्या काढ.
सूर्य आहे पुढे.
नाही भाई, बाबूची, बाबूची, ही भाईंची, ही भाईंची, ही भाईंची,
आला सूर्य, आलो. बाईंची आली एक नंबर.
एक गाडी भाईंची, भाईंची.
बाई भाई शाबास, एक नंबर मस्त.
पट्टा खाली करा, पट्टा खाली करा.
चला चला आता झाला अंतिम गट.
आता फायनलचा.